मित्रांनो नमस्कार, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. नक्कीच आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा, सुरुवातीलाच मी सांगतोय. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने prajakta mali यांच्यावर कुठेतरी अत्याचार झालेला आहे किंवा त्यांच्यावरती कुठेतरी आरोप करण्यात आले होते, धनंजय मुंडे आणि prajakta mali यांचं काहीतरी आहे अशा पद्धतीचे ते व्हिडिओ, काही फुटेज तशा पद्धतीने समोर आले होते. त्यानंतर prajakta mali यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या माध्यमातून काही लढून पडून सांगण्याचा प्रयत्न केला. जर एखाद्या स्त्रीवर अन्याय होत असतील तर ह्या गोष्टी निंदनीय आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु मला एक विचारायचं आहे prajakta ताईंना, त्या आपल्यापेक्षा खूप मोठ्या आहेत, सर्वच गोष्टीनं मोठ्या आहेत, परंतु एक प्रश्न पडलेला आहे. आता ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस prajakta ताई यांची भेट घ्यायला जातात, आता खरं तर देवेंद्र फडणवीस यांना कुठेच टाइम नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला त्यांना टाइम नाही, प्रकरण परभणीचं जे प्रकरण झालेलं आहे त्या प्रकरणावर बोलायला टाइम नाही. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा जो भाग आहे परळीचा, बीडचा, त्या ठिकाणी संतोष देशमुख यांचा खून झाला, त्या याचना मागतायत, त्या मुली कुठेतरी न्याय मागतात, अशा पद्धतीने असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना त्या ठिकाणी भेटायला कधीच टाइम मिळाला नाही. अशा लहान सहान गोष्टीसाठी त्यांच्याकडे कदाचित टाइम नसावा, त्या कारणाने ते भेटत नसतील. परंतु असं दाखवण्याचा प्रयत्न केला की prajakta ताई यांच्यावर कुठेतरी खूप मोठा अत्याचार झालेला आहे, खूप मोठा अन्याय झालेला आहे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी दिसलं. आणि prajakta ताईंनी सुद्धा पत्रकार परिषद जाहीर केली आणि त्यांच्या काय व्यथा आहेत ते सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. परंतु असं असताना prajakta ताई यांच्या प्रॉपर्टीवर सुद्धा कुठेतरी ट्वी-, ट्विटच्या माध्यमातून असेल, व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा चर्चेच्या माध्यमातून असेल, prajakta ताई यांच्या संपत्तीवर सुद्धा कुठेतरी डाऊट घेतला जात आहे. आता prajakta ताई यांचं एक मोठं रेस्टॉरंट आहे म्हणे, काय असते ते शेतामध्ये आपल्याला तर फारसं माहित नाही. आणि त्या रेस्टॉरंट असेल किंवा हॉटेल असेल त्या ठिकाणी तीस तीस हजार रुपये फी एका दिवसाची असते. त्या ठिकाणी जे व्ही आय पी लोक असतात, सर्वसामान्य लोक तर त्या ठिकाणी जाणारच नाहीत, परंतु व्ही आय पी लोक आहेत ते निश्चितच जातात. काय मौज मजा असतील त्या ठिकाणी करतात, खाण्यापिण्याची सोय असेल, राहण्याची सोय असेल.
लग्न समारंभाची सोय असेल, त्या ठिकाणी व्ही आय पी लोकांचे त्या ठिकाणी काय होतील ते कार्यक्रम होतात. आणि एका एका दिवसाची जर फी तीस तीस हजार रुपये भेटत असेल तर मला तरी वाटते की सहजासहजी सहजासहजी ही काही प्रॉपर्टी भेटत नाही. यापूर्वीचे दिग्गज असे कलाकार आहेत, अशोक रा अशोक सराफ आहेत, बरेच काही होऊन गेलेले आहेत, नाना पाटेकर आहेत, बरेच काही असे दिग्गज आता मराठी सृष्टीतील कलाकार सुद्धा आहेत, परंतु त्यांच्याकडे एवढी प्रॉपर्टी असेल ते त्यांना माहीत. परंतु सध्याची जी चर्चा आहे ती prajaktatai यांच्या प्रॉपर्टीची आहे. सहजासहजी तर तेवढं काही मिळणार नाही. त्याचबरोबर prajaktatai त्यांच्या भावाच्या काहीतरी कोणाच्या तरी लग्नात गेल्या होत्या म्हणे, त्यांना त्या ठिकाणी दागिने घालायला भेटले नव्हते आणि अक्षरशः prajaktatai यांनी स्वतःचंच एक ब्रँड तयार केलं, काहीतरी prajkta नावाने त्यांच्या ब्रँडचं नाव आहे आणि त्या ठिकाणी ते मौल्यवान त्या ठिकाणी दागिने घडवतात आणि त्यांचं स्वतःचं एक ब्रँड आहे. आता ज्या पद्धतीने suresh dhas यांनी वक्तव्य केलं होतं किंवा न्यूजच्या माध्यमातून काही सांगण्याचा प्रयत्न केला होता, मला तरी वाटत नाही की त्या व्हिडिओमध्ये काही असेल म्हणून. कारण तर त्यांनी काय म्हटलं सांगितलं होतं की त्या ठिकाणी जर एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल किंवा एखादा प्रोजेक्ट किंवा एखादा पिक्चर काढायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या बीडला यावं लागणार आहे. जो धनंजय मुंडे यांचा भाग आहे त्यामध्ये नक्कीच prajaktatai सुद्धा त्या ठिकाणी मिळतील, त्या नेहमीच येतात, अशा पद्धतीचं काही वक्तव्य होतं. त्यानंतर prajaktatai यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि आता मला prajaktatai यांना विचारायचं आहे, जर ताई तुमच्यावर एखादा आरोप केला गेला असेल किंवा तशा पद्धतीचं काही धागेदोरे जोडण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष असतील त्यांच्या माध्यमातून केला गेला असेल किंवा सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून केला गेला असेल, तर मला हे विचारायचं विचारायचं आहे की prajaktatai Sushma Andhale असतील, इतर काही महिला असतील, बऱ्याच काही महिलाच्या जे परभणीचं प्रकरण आहे त्या महिलाच्या ज्या ठिकाणी कोंबून एक ऑपरेशन चालवण्यात आलं होतं, त्या ठिकाणी एक दंगा फसाद झाली होती, संविधानाचा अपमान झाला होता, त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून त्या महिलेला मारण्यात आलं होतं, मारहाण करण्यात आली होती, अशा पद्धतीच्या काही केसेस समोर आल्या होत्या आणि एकही जागा शिल्लक राहिली नव्हती. काही काही जे प्रायव्हेट पार्ट असतात त्याच्यावरती सुद्धा काही झडप असेल किंवा मारहाणीतून त्या ठिकाणी अंगावरती ओळ आले असते, त्यावेळेस तुम्ही कधीच काही बोलला नाही किंवा एखादं ट्विट सुद्धा नाही केलं. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सुद्धा एखाद्या साधं ट्विट सुद्धा करून सांगण्यात आलं नाही की बुवा ह्या गोष्टी निंदनीय आहेत किंवा त्यांना काय वाटते ते त्यांच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचं सांगण्यात आलं नाही. परंतु prajakta यांना भेटायला त्यांना टाइम आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याला त्यांना टाइम नाही, कर्जमाफीचा संदर्भ असेल त्यासाठी सुद्धा त्यांना टाइम नाही. एखादं प्रकरण बीडचं घडत असेल, कितीतरी रोज न्यूज आता बलात्काराच्या असतील, खंडणीच्या असतील, अशा काही बऱ्याच काही न्यूज समोर येत आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस यांना कदाचित टाइम नसावा असं मला तरी वाटते. परंतु भेटण्याकरता टाइम आहे. यामागे आता काही राजकारण आहे की जे ई व्ही एमचा घोटाळा असेल, संतोष देशमुख यांचा खून असेल, परभणीचं प्रकरण असेल, कुठेतरी भरकटवण्याचं काम हे केलं जात आहे का, असे बरेच काही आता प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती.